एखादी गोष्ट जोपर्यंत आपल्यावरती बेतत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं गांभीर्य कळत नाही. समजून घ्या, तुमच्या घरावरती कोणीतरी कब्जा केलाय आणि काही दिवसानंतर तो कब्जा कोणीतरी येऊन काढलाय आणि ते तुम्हाला घर परत दिलंय. पण त्यानंतर खरं राजकारण इथून सुरू झालं. गावातील काही लोक विशिष्ट जमावाचे म्हणू लागले की ते घर आमचंच आहे, तिथं आम्ही राहत होतो. मग त्यावेळेस त्या ठिकाणी तुमचा विचार होत नाही, कारण तुम्ही त्या ठिकाणचा मुळात मालक आहात. काही लोक असे म्हणतात त्या समूहाला, त्या व्यक्तींना, ज्यावेळेस आमच्यावर सत्ता येईल गावातील त्यावेळेस आम्ही तुला ते घर परत घेऊन देऊ. असंच काहीतरी वातावरण ही महाराष्ट्रातील राजकारणामध्ये होऊ घातलंय आणि होतीये. बघा, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा लढा हा पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि शिवरायांचं कार्य, संभाजीराजांचं कार्य, त्यांनी महाराष्ट्राकरता, रयतेकरता, स्वराज्याकरता त्यांनी काय काय केलं, आपला जीव, आपला प्राण पणाला लावला आणि बारा बलुतेदार सोबत घेऊन हे स्वराज्य स्थापन केलं. हे महाराष्ट्र राज्यामध्ये जे देवळाला कळसा आहेत तेच उदाहरण शिवाजी महाराजचं आपण देऊ शकतो. पण त्यांच्याच मुलांचं म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचं नामकरण पूर्वीच्या औरंगाबादला केलं, तेही खुपू लागलं. त्यानंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, त्यांचं नामकरण अहिल्यानगर केलं. त्यावरतीही आता राजकारण तापतंय. बघा, नेमकं हे एकूण प्रकरण काय आहे, नेमकं हे मॅटर काय आहे, नेमकं काय काय चाललंय ह्या राजकारणामध्ये आणि हे राजकारण कुठल्या थरावरती जाऊन जातंय. आता काही फक्त हे विषय नामकरणाचा नाही, कारण हेच लोक काही दिवसांना म्हणतील आम्ही सर्व हिंदूंना मुस्लिम करतो, आम्हाला वोट द्या, असंही होऊ शकतं. शक्यता नाकारता येत नाही. झोपला असाल जागे व्हा. सेक्युलरपणा फक्त आपणच पाळायचा नसतो, सेक्युलरपणा हा सर्वांनीच पाळला पाहिजे. मग आता विषय कसला आहे मित्रांनो, विषय इथं असा होतोय, अहिल्यानगरचं नामकरण परत अहमदनगर करतो बोलणारे शरद पवार, एक मुस्लिम वोट बँक, एक मुस्लिम मतदार डोळ्यासमोर घेऊन त्यांनी नगरमधून घोषणाच केली. काय घोषणा केली? ज्यावेळेस तुम्ही आम्हाला निवडून द्याल नंतर आम्ही नगरचं नाव पूर्वी, आता नंतर अहमदनगर करतो. हा बघा, ध्यान करा, आतापर्यंतच्या कुठल्याही भाषणामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी कधीच अहिल्यानगर, संभाजीनगर असं कधी वाक्य बोललंच नाही. भाषणातून शरद पवार वारंवार म्हणायचे, मी औरंगाबादच म्हणणार.
हे असं एकूण प्रकरण आहे, गंभीर आहे. आणि दुसरी गोष्ट संभाजीनगर विषयी आता तो व्यक्ती बोलतोय, शरद पवारने बोलले असते काही वाटलं नसतं, कारण तो व्यक्ती तसा आहे. पण या ठिकाणी हे गोष्ट बोलली कोण? ज्या व्यक्तीनं शिवरायांची भूमिका केली, ज्या व्यक्तीनं संभाजीराजांची भूमिका केली आहे पडद्यावरती, तोच व्यक्ती म्हणजे अमोल कोल्हे हे बोलत आहेत. ज्यावेळेस आम्ही येऊ त्यावेळेस अहिल्यानगरचं संभाजीनगर जे केलंय, अहिल्यानगर आणि संभाजीनगर हे आम्ही ते पूर्वरत बदलून अहमदनगर आणि औरंगाबाद करू. अहो हे काय चाललंय? राज्य आपला, देश आपला, संस्कृती आपली, हेच आपण काही वोटा करता आपण विकून खातो की काय? हे नावच नाही, तुम्ही एक आत्मीयता, एक संप्रदाय, एक हिंदुत्व तुम्ही विकत आहात. याचं सर्व काही तुमचं कूटनीती आहे लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आता परवाच परवाच गोष्ट आहे, सोलापूरमध्ये एक वीरय्या सकातर नावाचा व्यक्ती आला होता. त्याने घोषणा केली, ज्यावेळेस तुम्ही आम्हाला निवडून द्याल त्यावेळेस आम्ही त्या रामगिरी महाराजाला आम्ही फरडत आणू किंवा ओरडत आणू. मग मला एक प्रश्न असा पडतोय, ज्या वेळेस एखाद्या हिंदू देवताविषयी कोणी अपमान करतं त्याविषयी कोणी बोलत नाही, आणि संभाजी राजे, शिवाजी राजे यांच्यावरती ह्या लोकांना बोलण्याचा काही अधिकार नाही, कारण शरद पवारांच्या कुठल्याही बॅनरवरती शिवरायांचा फोटो नसतो, नाव नसतं. पण हे असेही व्यक्ती हे राजकारण करतात. आता फक्त हे राजकारण येऊन ठेपलंय फक्त धर्मा नामांतरावरती. हे राजकारण कधी ह्या धर्मावरती येऊन ठेपल, आपण याचीच वाट बघत आहे का महाराष्ट्रामध्ये? की आता हे उघड उघड ह्या घोषणा करतात, दोन तीन ज्या घोषणा त्यांनी केल्या निवडणुकीच्या पुढे, तर त्यांनी हेच घोषणा केली की आम्ही सर्व हिंदूला मुस्लिम करू, तुम्ही गवसालाच का? त्यावेळी तुम्ही शांत राहता, तुम्ही त्यावेळी शांत राहाल का? असाच आता आहे तसाच. बघा, काही पाच सहा गोष्टी आहेत, तुम्ही ते पाच सहा गोष्टी बघून घ्या, पटतात का बघा, नसतील पटते तर नका बघू. बघा, पहिली गोष्ट, नामांतराला विरोध कोण करतंय? सर्वांना माहित आहे, विरोधक करतात. अहो, विरोधकाचं काम काय असतंय? विरोधकांचं काम फक्त एवढं आहे, कशा प्रकारे आपण जनतेला न्याय मिळवून देऊ शकू आणि कशा प्रकारे आपण शासनाकडून काम करून घेऊ, हे मुळात काम हे विरोधकाचं असतंय. तर या ठिकाणी नामांतराला विरोध, राम मंदिराला विरोध, वक्फ बोर्डच्या बिलाला विरोध, एनआरसीला विरोध, सीएला विरोध, विशाळगडावरती अतिक्रमण आहे त्यांनाही विरोध. अरे जर सिल्वर वक्फवरती जाऊन तर कोणी कब्जा केला त्यावेळेस तुम्ही शांत राहणार आहेत का? अहो फक्त आमच्या एसटीच्या मायमाऊली आणि बंधू तिथं मोर्चा घेऊन गेले होते कोरोनाच्या वेळेस, त्यावेळेस काय काय त्यांच्यावरती आरोप करण्यात आले हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, ते परत दाखवायची सांगायची गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघत आहे सध्या. हे एनसीपी, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे नेमकी यासाठी अग्रेसर आहे. ते वक्फ बोर्डचा मुद्दा असेल किंवा ते नामांतराचा असेल किंवा तो राम मंदिराचा असेल, फक्त यांना विरोध करायचा ह्या गोष्टींना.
कधीही हे लोक एक हिंदुत्वाविषयी, आपली संस्कृती जपण्याविषयी, लोकांच्या कल्याणाविषयी कधीच काही बोलणार नाहीत. फक्त बोलणार जातीविषयी, जातीवाचक, हिंदूवाचक. आता यावर तुम्हाला सांगतो गोष्ट आहे की जातीविषयी आणि धर्माविषयी कसं बोलतात ते. ज्या वेळेस बघा मराठा आरक्षणाचा सभा चालू होती या विरोधकांची आणि सत्ताधाऱ्यांची, त्यावेळेस मुद्दा असा होता की मराठ्यांना ओबीसीतनं आरक्षण द्यायचं का नाही. मग त्यावेळेस शरद पवार साहेबांच्या लोकांनी एकच मुद्दा उचलला. आता ही सभा आहे मराठा आरक्षणाची, त्यावेळेस त्यांनी एक गोष्ट उचलून धरली, ते म्हणजे मुसलमानांना पण आरक्षण द्या. अहो त्यांना हे माहिती आहे की भारतामध्ये धर्मावर आरक्षण मिळत नाही, तरीही ते मागणी करतात. मागणी का करतात? अजून मराठा रस्त्यावरती उतरला पाहिजे, मराठ्यांना अजून आंदोलन केले पाहिजे आणि हा वाद असाच चिघळून राहिला पाहिजे. फक्त एवढीच उदार भागवून भावना हे पवार साहेबांची आहे. हे पूर्ण पूर्वी महाराष्ट्रानं बघितले, देशाने बघितले. फक्त आता काही लोकांना किडे चावलेले आहेत सेक्युलरिझमचे. सर्व धर्म समभाव, कायद्यापुढे सर्व समान. जर कायद्यापुढे सर्व समान असतील तर भारतामध्ये सिव्हिल कायदा दोन दोन का? एक सिव्हिल कायदा का होत नाही? समान कायदा का होत नाही? मग कारण त्यांना उघड उघड हा कायदा मानायला सुद्धा नाही. फक्त विषय आहे, विषय कुठला आहे? बाबासाहेब या ठिकाणी आठवतात. बाबासाहेब आंबेडकरांनी ते काय गोष्टी बोलल्या होत्या एकोणीसशे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसला, त्या गोष्टी आज पूर्णपणे खऱ्या होतात. आता विषय फक्त नामांतरावरती येऊन ठेपलाय. जे नावं आपलेच नावं लोकांचे होते, आपल्याच महापुरुषांचे नावं होते, धर्माविषयी, देशाविषयी, या मातीविषयी एक महान कार्य करून गेलेले अहिल्याबाई होळकर, त्यानंतर संभाजीराजे, तर यांचंच तुम्ही नावं काढून या ठिकाणी पूर्वीचे नावं जे परकीय आलेले आहेत तुम्ही त्यांचे नावं ठेवू ठेवत असाल तर आम्हाला असा प्रश्न का पडू नये? तुम्ही काही दिवसानं घोषणा हे सुद्धा कराल की महाराष्ट्रातील सर्व हिंदूंना आम्ही मुस्लिम करू. शक्यता नाकारता येईल का? तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे आम्हाला नक्कीच कळवा. आणि जे गडावरती जे अतिक्रमण चाललेले आहे ते गड बांधताना किती कष्ट घेतलेले आहेत आपल्या मराठा मावळ्यांनी, ते गड कसे उभारलेले आहेत, त्यावरती अतिक्रमण झाले ते काढायचं म्हटलं तरी त्याला विरोध होतो. नेमकं चाललंय काय? राजकारणाच्या नावाखाली अजून काय काय महाराष्ट्र सहन करणार हा एक मोठा प्रश्न पडलाय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे? तुम्हाला नेमकं वाटतंय काय या विषयावरती? आम्हाला नक्कीच खाली कमेंट करा. जी ही प्रवृत्ती ह्या लोकांची आहे, शरद पवार असतील, रमैया रवैया काय ते सवया शेवया रवैया असतील किंवा अमोल कोल्हे असतील, जे यांची जी भूमिका त्यांनी घेतलेली ती भूमिका कशी आहे? कारण ह्या तर व्यक्तीला शिवरायांची, शंभूरायांची भूमिका करायचा कुठलाही अधिकार नाही. त्यांच्या तोंडातनं कधी भविष्यामध्ये हे नावं सुद्धा येऊ नयेत असं मला वाटायला लागलं. तुमचं याविषयी मत काय नक्की कळवा आम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.